नमस्कार, मी Asmita, Asmita's kitchen and creativity या यूट्यूब चॅनलवर आपला सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत हिरव्या कच्च्या टोमॅटोचा ठेचा. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी एक लोखंडी तवा गरम करायला ठेवला आहे. तवा गरम झाला की त्यावरती एक चमचा तेल घालून मिरच्या भाजून घ्यायच्या. इथे मी दहा ते बारा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. मिरच्यांचा रंग बदलेपर्यंत मिरच्या छान भाजून घ्यायच्या. मिरच्या भाजत आल्या की त्यामध्ये तीन ते चार लसूण पाकळ्या आणि तीन चमचे शेंगदाणे घालायचे आणि हे छान खरपूस भाजून घ्यायचं. यामध्ये आता आपण कढीपत्ता घालूया आणि परत थोडा वेळ भाजून घेऊया. शेंगदाणे छान भाजून झाले आहे. आता हे सर्व आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे मिश्रण थंड होते आहे तोपर्यंत आपण टोमॅटो भाजून घेऊया. त्यासाठी तव्यावरती थोडंसं तेल घालायचं आणि त्यामध्ये कापलेले हिरवे टोमॅटो घालायचे. जर तुमच्याकडे दगडी खलबत्ता असेल तर तुम्ही मिरची, शेंगदाणे आणि लसूणसोबतच टोमॅटो भाजून घेतले तरी चालेल. मला मिक्सरमधून बारीक करायचे आहे म्हणून मी बाकीचे साहित्य आणि टोमॅटो वेगवेगळे भाजून घेतले आहे. टोमॅटो जर का आपण मिक्सरमधून फिरवून घेतले तर ते खूप बारीक होतात आणि त्याला पाणी सुटतं, त्यामुळे चटणी चविष्ट होत नाही. टोमॅटो भाजून होत आहेत तोपर्यंत आपण थंड करायला ठेवलेलं साहित्य मिक्सरमधून फिरवून घेऊया. इथे मी आपण भाजून घेतलेले सर्व साहित्य मिक्सरच्या जारमध्ये काढले आहे. त्यामध्ये थोडासा कोथिंबीर, एक चमचा जिरं आणि चवीनुसार मीठ घालून घेतले आहे. जर टोमॅटो जास्त आंबट असतील तर एक चमचा गूळ घालायचा. आणि आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरमधून फिरवून घेऊया. तर इथे आपले टोमॅटो आता भाजून झाले आहे. टोमॅटो अगदी मऊ झाले आहेत. सराट्याने दाबलं तर हे अगदी सहज तुटत आहेत. आता हे टोमॅटो आपण छान मॅश करून घेऊया. हे अगदी सहज मॅश होतात. मी इथे पोटॅटो मॅशर यूज करते आहे. जर तुमच्याकडे पोटॅटो मॅशर नसेल तर तुम्ही ग्लास किंवा वाटी वापरू शकता. टोमॅटो मॅश करून झाले की यामध्ये आपण आपलं वाटण घालणार आहोत. याला आपण थोडं जाडसरच ठेवायचं आहे, अगदी बारीक असं नाही वाटायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता मी हे थोडं जाडसर ठेवलं आहे. याला ठेच्यासारखं टेक्स्चर आलं पाहिजे तरच या टोमॅटोच्या चटणीला छान चव येते. आता आपण बारीक करून घेतलेलं वाटण या टोमॅटोमध्ये घालूया आणि सर्व परत एकदा व्यवस्थित मॅश करून घ्यायचं. आता हे सर्व छान एकत्र झालं आहे. आता आपण याच्यामध्ये तडका घालूया. तडक्यासाठी मी इथे एका भांड्यामध्ये तेल गरम करून घेतले आहे. त्यामध्ये एक चमचा जिरं घालते. जिरं तडतडलं की हे तेल आपण ठेच्यावरती सोडायचं. आता हा तडका आणि ठेचा छान एकत्र करून घ्यायचा आणि दोन ते तीन मिनटं तव्यावरती परतायचा.
तर इथे चटपटीत तोंडाला चव आणणारा हिरव्या टोमॅटोचा ठेचा आपला तयार आहे. हा ठेचा तुम्ही अगदी चपाती, भाकरी किंवा भातासोबत खाऊ शकता. Thank you for watching.